आज दिवसभरातलं एक सगळ्यात महत्त्वाचं आंदोलन चर्चेत आहे. मातोश्रीवर मराठा आंदोलकांनी यावेळेस आंदोलन केलं. उद्धव ठाकरेंनी त्यांची भेट नाकारल्यामुळे मराठा बांधव हे आक्रमक झाले होते आणि ठाकरेंच्या घरावर त्यांनी आज मोर्चा काढला. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी या मोर्चेकऱ्यांची भेट घेतली खरी, मात्र या आंदोलनावरून आता राजकारण जोरदार तापलेलं आहे. नेमकं काय घडलं मातोश्रीच्या अंगणात पाहूया.
मराठा ठोक मोर्चाचा मातोश्री बाहेर ठिय्या. उद्धव ठाकरे भेटले, राजकारण पेटलं. आंदोलनामागे भाजप असल्याचा आरोप. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत राजकीय पक्षांनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत मराठा क्रांती ठोक मोर्चानं उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर सलग दोन दिवस धडक दिली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी आंदोलकांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. मराठा आरक्षणाचा चेंडू केंद्राच्या कोर्टात टोलवलाय. पंतप्रधान मोदींनी आरक्षणाची मर्यादा वाढवावी अशी मागणी ठाकरेंनी केली आहे.
उद्धव साहेबांनी सांगितलं आम्हाला का माझी जी काही भूमिका आहे ती ते लवकरच आता पत्रकार परिषद घेऊन ते तुमच्या समोर या ठिकाणी जाहीर करणार आहे. उद्या शरद पवार साहेबांच्या घरी, त्याच्यानंतर नाना पटोले, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा या सगळ्यांच्या घरासमोर मराठा क्रांती ठोक मोर्चाचं आंदोलन हे सुरू राहणार आहे.
आपण इकडे एकमेकाशी भांडत बसण्यापेक्षा दिल्लीमध्ये जाऊ, दिल्लीमध्ये चला आणि मोदींना सांगा की तुम्ही आता ह्याच्यामध्ये लक्ष घाला, कारण ते मोठी दैवी शक्ती मोदींना प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्यातला संघर्ष सुद्धा माहिती आहे. तो वेळोवेळी आपण आपल्याच माध्यमातून जनतेसमोर त्यांनी मांडलेला आहे की कसं ते लहानपणी किती लहान होते, मोठेपणी किती मोठे झाले, हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे. तर तो संघर्ष, तो अनुभव लक्षात घेऊन मोदींनी याच्यावरती तोडगा काढावा, आम्हाला मान्य आहे.
मात्र या आंदोलनामागे भाजप असल्याचा आरोप ठाकरे गटानं केला. या आंदोलनात सहभागी असलेले सुशील पायाळ हे भाजपचे पदाधिकारी असल्याचा दावा ठाकरे गटानं केलाय. त्यांचे भाजप नेत्यांसोबतचे फोटोही ठाकरे गटानं प्रसिद्ध केले. विशेष म्हणजे पायाळ हे मराठा नसल्याचाही दावा ठाकरे गटानं केलाय. त्यामुळे या आंदोलनावरून वाद निर्माण झालाय.
तो हा जो आहे हा आंदोलक आहे, हा मोन्याचा भाजपचा पदाधिकारी आहे आणि तो विशेषतः तो मराठा समाज देखील नाही आहे. आणि हे सगळं भाजपचा कुटील डाव आहे. भाजप हे षडयंत्र करतं आहे, मातोश्रीला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला मराठा आंदोलन जे सुरळीत चालू आहे त्याला गालबोट लावण्याचं काम हे भाजप पक्ष करतं आहे आणि हे पाप त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये फेडावं लागेल.
या आंदोलनाच्या वादात मनोज जरांगेंनी उडी घेतली. मातोश्री बाहेरचं हे आंदोलन म्हणजे डाव असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलाय.
आता मराठा समाजाचं काहीच नाही, याचा अर्थ सध्या एकच आंदोलन सुरू आहे, ते म्हणजे दरेकरांनी रचलेलं षडयंत्राचं अभियान एवढं सुरू आहे, बाकी दुसरं काही नाही.
राज्यातील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारनं काही दिवसांपूर्वीच सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. मात्र विरोधकांनी या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मराठा ठोक मोर्चानं मातोश्री बाहेर आंदोलन केलं. ठोक मोर्चानं शरद पवार, अजित पवार आणि फडणवीसांच्या घराबाहेरही आंदोलनाचा इशारा दिलाय. मात्र या आंदोलनामागे भाजप असल्याचा आरोप होताच उद्धव ठाकरेंनीही आरक्षणाचा चेंडू केंद्राच्या कोर्टात टोलवत भाजपवरच डाव उलटवण्याचा प्रयत्न केलाय. Bureau report, Saam T V.